भयावह सावली. गावाचं नाव होतं पिंपळवाडी. या गावाच्या कडेने एक घनदाट जंगल होतं, ज्याचं नाव होतं भैरववन. या जंगलाबद्दल गावात अनेक कथा होत्या, पण सर्वात भयानक गोष्ट म्हणजे त्या जंगलातल्या सावल्या. गावकरी म्हणायचे की एकदा का कोणी त्या जंगलात गेलं तर परत येणं कठीणच. त्या गावात किरण नावाचा एक तरुण राहायचा. तो निर्भय आणि साहसी होता, पण त्याला त्या जंगलाच्या कथा काही खऱ्या वाटत नसत. एके दिवशी मित्रांच्या गप्पांमध्ये त्याने ठरवलं की भैरववनात जाऊन सत्य शोधायचं. काही भूतप्रेत असत नाही, हे सगळं लोकांच्या मनाचं भय आहे, असं म्हणत तो दुसऱ्या दिवशी सकाळी जंगलात जायचं ठरवतो. दुसऱ्या दिवशी पहाटेच तो जंगलाकडे निघाला. गावकरी त्याला थांबवण्याचा प्रयत्न करत होते, पण तो त्यांच्या चेतावण्याकडे दुर्लक्ष करून पुढे निघाला. भैरववनात शिरल्यावर सुरुवातीला सगळं शांत होतं. पक्ष्यांचा किलबिलाट आणि झाडांची सळसळ ऐकून किरण निर्धास्त वाटत होता. पण जसजसा तो आत शिरत गेला तसं तसं वातावरण बदलायला लागलं. झाडांची पानं अकारण हलायला लागली आणि हवेचा वेगही वाढला. एक विचित्र थंडावा त्याच्या शरीराला जाणवू लागला. जंगलाच्या मध्यभागी एक जुनाट वटवृक्ष होतो, जो पिंपळवाडीच्या कथांमध्ये प्रसिद्ध होता. तिथे पोहोचल्यावर किरणला अचानक असं वाटलं की कोणीतरी त्याच्या मागे आहे. त्याने मागे वळून पाहिलं, पण कोणीच नव्हतं. तो पुढे चालत राहिला, पण प्रत्येक पावलागणिक त्याला पावलांचा आवाज ऐकू येत होता. आवाज जास्त जवळ येत असल्याचा भास होऊ लागला. एके ठिकाणी त्याला एक मोडलेला दिवा दिसला. तो दिवा उचलताच त्या वटवृक्षाच्या सावलीत काहीतरी हलताना त्याला दिसलं. त्याने लक्षपूर्वक पाहिलं तर एक बाईची आकृती झाडाच्या सावलीत उभी होती. ती सावली काळीभोर होती, पण तिच्या डोळ्यातून लालसर तेज चमकत होतं. किरण दचकला आणि मागे पाऊल टाकू लागला. तेवढ्यात ती आकृती हसल्याचा भास झाला. तिचं हास्य विलक्षण आणि भीतीदायक होतं. तुला इथून परत जायचं नाही, असा आवाज त्याच्या कानात घुमू लागला. किरण थरथरत कापत होता. तो मागे वळून पाहू लागला, पण जंगलाचा रस्ता गडबडला होता. जिथे जाईल तिथे तीच आकृती त्याच्या समोर उभी राहत होती.
काही वेळाने त्याला लक्षात आलं की तो एका ठिकाणीच अडकला आहे. त्याच्या भोवती सावल्यांचा खेळ चालू होता. अचानक त्याला त्याच्या आईचा आवाज ऐकू आला, किरण, घरी ये बाळा. त्याने आवाजाच्या दिशेने धाव घेतली. त्याला वाटलं तो बाहेर पडेल, पण पुढे पाहिलं तर त्याची आई नाही, तीच भीतीदायक आकृती त्याच्यासमोर उभी होती. ती आता पूर्ण स्पष्ट झाली होती. तिचं शरीर पिवळटलेलं होतं, डोळे लालसर प्रकाशाने चमकत होते आणि तिच्या तोंडातून विचित्र आवाज येत होता. तू इथं आलास, आता इथून बाहेर जाणं शक्य नाही, ती म्हणाली. किरणच्या हातून दिवा निसटला आणि तो जमिनीवर कोसळला. त्याच्या मनात भीती आणि पश्चाताप भरून राहिला होता. त्याने देवाचा धावा केला, पण काही उपयोग झाला नाही. त्या रात्रीनंतर किरण कधीच पिंपळवाडीत परतला नाही. गावकरी म्हणतात, जो कोणी भैरवनात जातो तो त्या सावल्यांचा भाग बनतो. काही लोक म्हणतात की त्या वटवृक्षाखाली अजूनही किरणची आकृती दिसते. ती इतरांना सावध करते, इथे येऊ नका. आजही गावकरी त्या जंगलाजवळ जायला घाबरतात. भैरववन आणि त्यातील सावल्यांची कहाणी अजूनही प्रत्येकाच्या हृदयात भीतीचा थरार निर्माण करते.